नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. होळीच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये पैशाची, धनधान्याची कसलीही कमतरता पडू नये, त्यासाठी हे उपाय नक्की करा. होळीच्या दिवशी हे उपाय करा, पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. होळी हा रंगासह समृद्धीचाही सण आहे. येथे मी तुम्हाला सोपे उपाय सांगत आहे ज्याने तुमचे काम नक्की होईल. होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरते. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायी ठरते. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. घरगुती त्रासापासून मुक्त आणि सुख शांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरवून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशी हाच प्रयोग करा. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरशी आणि कुश मिसळवून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. होलिका दहनाच्या रात्री तगर, काकजंगा, केसरला क्लीं कामदेवाय भट्ट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळवून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होतो. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडवून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती करावी.